अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजच्या नवीन व्हिडिओची सुरुवात अत्यंत उपयोगी, जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या उपदेशाने, स्वामी समर्थांच्या उपदेशाने करूयात. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट घे. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. सुखच हवे आहे असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते, तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लवले लपलेले सुख बाहेर येते. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकांचं तुमचं परिचय देतील. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुला जर असे वाटत असेल की कशाला स्वामीला उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस काहीच न सांगून. कारण का आपल्या दुःखापेक्षा दुःखाला सांगायचं की आपले स्वामी महाराज खूप मोठे आहेत. तुला जर असे वाटत असेल की कशाला स्वामीला उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस काहीच न सांगून. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत उतरव. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्मच त्याग करायला करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही महत्त्व नाही आहे. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील.
वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. आपला वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नियत कितीही कशीही असू द्या, ही दुनिया आपल्याला. श्री स्वामी.